मी तिथून सांगतात अल्बर्ट आईन्स्टाईनला, दीड इंचामध्ये मला सूत्र द्या. E is equal to M C square सूत्र जे अल्बर्ट आईन्स्टाईनने दिलेलं आहे, स्वामीजींच्या इंग्लंडमधल्या एका भाषणामध्ये उपस्थित असलेला हा अल्बर्ट आईन्स्टाईन त्यांना प्रभावित होऊन त्यांचा भेट घेऊन चर्चा करून अनेक दिवसानंतर हे सायन्स पुढे आलेलं आहे. जसा झिरो हा पोकळ होता, झिरोतून निर्माण होतो आणि झिरोमध्ये विलीन होतो, याचा आधार घेत सायन्स पुढे गेलेला आहे. म्हणून आज दिल्लीमध्ये विवेकानंद केंद्र इंटरनॅशनल फाउंडेशनमध्ये अनेक परदेशी लोक त्या फाउंडेशनमध्ये येतात, संस्कृत शिकतात, आपल्या वेद उपनिषद पाहतात आणि त्यातून विज्ञान घेऊन जातात. म्हणून अल्बर्ट आईन्स्टाईनचा एक वाक्य आहे, त्यांच्या पुस्तकामध्ये त्यांनी उल्लेख केलेला, मान्य केलेला आहे, जर भारताने अध्यात्माला विज्ञानाच्या दृष्टिकोनातून प्रेझेंट केला तर विज्ञानाचा पाया हा अध्यात्म राहील.